MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, MaharashtraNama Liveमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी अनिल सोनवणे. आज शिरूर नगर परिषदेचे रणधुमाळी चालू आहे निवडणुकीची. आज प्रत्येक उमेदवार प्र मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. तसंच प्रभाग क्रमांक सहामध्ये एक नऊ तरुण उमेदवार आज निवडणुकी रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी अ, प्रभागाबद्दल बातचीत करणार आहेत, त्यांचं विजन काय हे जाणून घेणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत दिनेश कुमार मांडगे. नमस्कार.
नमस्कार, मी दिनेश कुमार उर्फ तुषार विश्वनाथ मांडगे. माझे महाविद्यालयीन शिक्षण विद्याधाम प्रशाला येथे झालेले असून पुणे विद्यापीठमधून मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. कॅप्टन विश्वनाथ मांडगे यांनी अठ्ठावीस वर्षे देशाची सेवा केली आर्मीमार्फत. म्हणूनच मला समाजसेवा करण्याची प्रेरणा मिळालेली आहे. त्यासाठीच मी शिरूर नगर परिषदेची निवडणूक प्रभाग क्रमांक सहामधून नगरसेवक पदासाठी लढवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व माननीय आमदार माऊली आबा कटके यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे आणि आमच्या प्रभागाचे माजी नगरसेवक विठ्ठल काका पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये मुख्यतः चार भाग येतात: State Bank Colony, Bagwan Nagar, Ganesh Nagar आणि गुजरमाळा. त्यामध्ये गणेश नगरमध्ये लेन नंबर वन या ठिकाणी जी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे त्या रस्त्यांना त्या रस्त्यांवरून लोकांना येण्या जाण्याचा त्रास होतोय. त्यासाठी आम्ही डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यानंतर कमल पार्क येथील जे सोसायटी आहे तिथे जे लोकांना पिण्याचे पाणी कमी दाबाने येते ते आम्हाला कसे उच्च दाबाने देता येईल त्याचा प्रयत्न राहील. करत असताना बागवान नगरमध्ये ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस बऱ्याच लोकांनी आमच्याकडे समस्या मांडली की रोडची जी दुरावस्था झालेली आहे त्याकडे लक्ष पहिलं तुम्ही द्या. तर त्याच माध्यमातून आम्ही आमचं तिथे पण कॉन्क्रिटीकरण करण्याचा पहिला आमचा तिथे पण प्रयत्न असेल. तसेच आमच्या आमच्या प्रभागातील माजी नगरसेवक विठ्ठल काका पवार यांनी माननीय आमदार माऊली आबा कटके यांच्या माध्यमातून जो पन्नास लाखाचा निधी आणलेला आहे त्याचा वापर आम्ही अंतर्गत रस्ते करण्यासाठी कॉन्क्रिटीकरण असेल, डांबरीकरण असेल करण्याचा प्रयत्न असेल आमचा. गुजरमाळ्यातील जे अंतर्गत रस्ते आहे ते कॉन्क्रिटीकरण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. गेल्या काही काळात आमच्या प्रभागामध्ये स्टेट बँक कॉलनी असेल, बागवान नगर असेल, गणेश नगर, गुजरमाळा येथील ज्या चोरीच्या घटना घडलेल्या आहेत त्यांना आळा घालण्यासाठी आम्ही संपूर्ण प्रभागात सी सी टी व्ही बसवण्याचा आमचा पहिला प्रयत्न राहील. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की मी दिनेश कुमार विश्वनाथ मांडगे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक पदासाठी उभा आहेच आणि आमच्या ऐश्वर्या अभिजित पाचरणे ह्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. तर आम्हाला दोघांना पण भरघोस मतांनी मतदान करून निवडून द्या.